नमस्कार मंडळी. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रातलं हवामान थोडं विचित्रच झालंय, नाही का? कधी सोसाट्याचा वारा तर कधी विजांचा कडकडाट. परतीचा पाऊस गेला असं वाटत असतानाच हे अचानक काय होतंय हा प्रश्न आपल्या सगळ्यांनाच पडलाय. तर आजच्या या विशेष विश्लेषणात आपण याच बदलत्या हवामानामागची कारणं आणि एका संभाव्य चक्रीवादळाबद्दल सविस्तर जाणून घेणार आहोत.
आज आपण काय काय पाहणार आहोत त्याची ही एक छोटीशी झलक. सध्या असं वातावरण का आहे? एकाच वेळी दोन समुद्रांमध्ये काय घडतंय? हे मोंथा चक्रीवादळ नेमकं आहे तरी काय? त्याचा आपल्या राज्यावर काय परिणाम होईल? आणि सगळ्यात महत्त्वाचं, कोणत्या जिल्ह्यांना सतर्क राहायला सांगितलं आहे? चला सुरू करूया. हा जो अचानक बदल झालाय ना, त्यामागचं कारण एका ठिकाणी नाही तर दोन वेगवेगळ्या समुद्रांमधल्या घडामोडींमध्ये दडलेलं आहे. हो, अगदी बरोबर ऐकलंय, दोन समुद्र.
महाराष्ट्राच्या हवामानावर सध्या अरबी समुद्र आणि बंगालचा उपसागर या दोन्हीकडच्या परिस्थितीचा मिळून परिणाम होतोय. कसं ते पाहूया.
गंमत म्हणजे एकाच वेळी दोन ठिकाणी कमी दाबाची क्षेत्र तयार झाली आहेत. आता सोप्या भाषेत सांगायचं तर ही अशी जागा आहे जिथे हवा गरम होऊन वर जाते आणि आजूबाजूची ढगं खेचून घेते, ज्यामुळे पाऊस पडतो. अरबी समुद्रातल्या कमी दाबामुळे सध्या आपल्याला पाऊस दिसतोय, पण त्याची ताकद आता कमी होतीये. पण खरी नजर ठेवायचीये बंगालच्या उपसागरावर. तिथलं क्षेत्र जास्त शक्तिशाली होत चाललंय आणि त्याचं रूपांतर एका चक्रीवादळात होणार आहे.
आणि याच संभाव्य चक्रीवादळाला एक नावही मिळालं आहे, मोंथा. चला त्याची ओळख करून घेऊया.
मोंथा हे बंगालच्या उपसागरात तयार होणारं वादळ आहे. चक्रीवादळांना नावं देण्याची एक पद्धत असते आणि त्यानुसार हे नाव थायलंड या देशाने सुचवलं आहे.
आता पाहूया या वादळाचा प्रवास कसा असेल. 25 आणि 26 ऑक्टोबरला हे कमी दाबाचं क्षेत्र अधिक सक्रिय होईल. 27 ऑक्टोबरला ते मोंथा चक्रीवादळात बदलेल. त्यानंतर 27 आणि 28 ऑक्टोबर हे दिवस महत्त्वाचे आहेत, कारण तेव्हा ते वायव्य दिशेने प्रवास करेल आणि त्याचा प्रभाव सर्वात जास्त असेल. 29 तारखेपासून त्याची ताकद हळूहळू कमी व्हायला लागेल.
या चक्रीवादळाचा प्रभाव महाराष्ट्रावर मुख्यत्वे 2 दिवस जास्त जाणवेल. त्यामुळे पुढचे काही दिवस आपल्याला हवामानावर बारीक लक्ष ठेवावं लागणार आहे.
अर्थात याचा परिणाम फक्त महाराष्ट्रावरच नाही, तर तामिळनाडू, आंध्र प्रदेश, छत्तीसगड आणि मध्य प्रदेशातही दिसेल. पण या वादळाचा सर्वात जास्त फटका पश्चिम बंगालला बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
चला आता महाराष्ट्रातल्या कोणत्या जिल्ह्यांना कधी आणि कोणता इशारा दिला आहे ते सविस्तरपणे पाहू. सुरुवात करूया 25 ऑक्टोबरपासून. या दिवशी अनेक भागांमध्ये पावसाची शक्यता आहे. 25 तारखेला कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या अनेक जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट आहे. म्हणजे या भागांमध्ये विजांच्या कडकडाटासह पावसाची शक्यता आहे.
आता पाहूया 26 ऑक्टोबरची स्थिती. या दिवशी सतर्कतेचा परीघ आणखी वाढणार आहे.
26 तारखेला कोकण, उत्तर आणि पश्चिम महाराष्ट्रासोबत मराठवाडा आणि विदर्भातल्या अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांनाही येलो अलर्ट दिला गेला आहे. पुढे आहे 27 ऑक्टोबर. हा तो दिवस आहे ज्या दिवशी मोठं चक्रीवादळ पूर्णपणे तयार होण्याची शक्यता आहे.
या दिवशी कोकण, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातल्या काही भागांना सतर्क राहण्यास सांगण्यात आलं आहे. आणि शेवटी 28 आणि 29 ऑक्टोबरला वादळाचा प्रभाव काही विशिष्ट भागांपुरता मर्यादित राहील.
28 आणि 29 तारखेला प्रामुख्याने विदर्भातल्या जिल्ह्यांमध्ये आणि कोकणातल्या रत्नागिरी आणि सिंधुदुर्गमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे.
थोडक्यात सांगायचं तर हवामान विभागाचा अंदाज अगदी स्पष्ट आहे. पुढचे 4 ते 5 दिवस महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये सोसाट्याच्या वाऱ्यासह पाऊस पडेल आणि म्हणूनच येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे.
तर मुद्दा हाच आहे की पुढचे काही दिवस अनावश्यक धोका टाळा. बाहेर पडण्यापूर्वी हवामानाचा अंदाज नक्की तपासा. स्वतःची आणि आपल्या माणसांची काळजी घ्या. सतर्क रहा, सुरक्षित रहा.
हवामानातील अशा महत्त्वाच्या बदलांविषयी अधिक आणि अचूक माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात.